बघताना तर खूप मज्जा येत होती, पण एकदा म्हटलं बघूनच बसूया आणि बघितलं, गेलो मस्त तिकीट काढायला. 2 तिकीट घेतली आणि म्हटलं चला आता बघूनच. आणि बघितल्यानंतर काय सांगावं मित्रांनो, मला असं वाटत होतं की मी कुठं चाललोय कुठं नाही, कधी उतरतोय कधी नाही. उतरल्यानंतर सगळा गोल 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 फिरायला लागले. आणि त्यानंतर म्हटलं याच्यात बसावं, पण याच्यात म्हटलं नको बाबा, आपलं आणि याचं काही जमाना झाले. हे फार मोठं वरती नेऊन फेकायचं आणि परत आणायचंच नाही खाली. तर एक जत्रेत बघा छोटे छोटे मुलं सुद्धा खूप एन्जॉय करत होते आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. तर तुम्हाला पण जत्रेला यायचं असेल तर नक्की या मित्रांनो, आपण सोबतच सगळे एन्जॉय करूया. जत्रा खूप छान भरते, छोटीशी असते 2-3 दिवसासाठी, पण खूप इंटरेस्टिंग आणि खूप मज्जा असते. तर तुम्ही जर आले तर आपण नक्कीच एन्जॉय करू. तर या.